नमस्कार मंडळी, मानसी ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मांदेली फ्राय. तर आपण मांदेली घेऊया अगोदर. ह्या साईजची आपण मांदेली घ्यायची आहेत. सर्व मांदेली आपण साफ करून घेऊया अशा प्रकारे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघू शकता अशा प्रकारे मांदेली साफ करून घ्या. सर्व मांदेली आपण साफ करून घ्यायची आहेत. ह्या प्रकारे आपण मांदेली साफ केलेली आहेत. त्यांना स्वच्छ पाण्यात दोन तीन पाण्यात धुवून घ्या. साहित्य बघू शकता, काश्मीरी लाल मिर्च, हळद, मीठ, लाल तिखट मसाला, तेल, लसणाच्या पाकळ्या आणि मच्छी आणि कोकम आगळ घेतले. आता आपण मॅरिनेशन करायला घेऊया. एका बाउलमध्ये मांदेली घ्या. त्याच्यानंतर मीठ टाकून घ्या. त्याच्यानंतर अर्धा चम्मच हळद, हळद टाकल्यानंतर आपण काश्मीरी लाल मिरची टाकून घेऊया एक चम्मच. त्याच्यानंतर लाल तिखट मसाला एक चम्मच. आपण आता मिक्स करून घेऊया. प्रॉपर मिक्स करून घ्या जेणेकरून सर्व मसाला मच्छीला लागेल. त्याच्यानंतर आपण कोकम आगळ टाकूया. दोन चमच कोकम आगळ टाकूया. कोकम आगळ टाकल्यानंतर आपल्याला चांगली मिक्स मच्छी करायची आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर आपण कोटिंगसाठी सर्वप्रथम तांदळाचं पीठ, नंतर दोन चम्मच रवा, घरगुती लाल तिखट मसाला, काश्मीरी रेड चिली मसाला, नंतर हळद आणि चिमूटभर मीठ. आता त्याला प्रॉपर मिक्स करा. आता आपण मच्छीला चांगला तो मसाला आहे तो लावून घ्या. आता एका पॅनमध्ये ऑइल टाकून तीन ते चार चम्मच ऑइल टाका. त्याच्यानंतर चार पाच पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या त्या टाकूयात. लसूण थोडा लालसर होईपर्यंत आपण त्याला परतवायचे आहे, जेणेकरून त्या तेलामध्ये तो फ्लेवर उतरून जाईल आणि मच्छी छान लागते. अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तो ज्या पाकळ्या आहेत लसणाच्या थोड्या एका साईडला करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण जे मच्छीला कोटिंग केलेलं आहे ते टाकून घ्यायचे आहेत. गॅस लोच ठेवा, फास्ट ठेवू नका. आता जे लसूण आपण बाजूला काढलेलं आहे त्याच्यावरती टाकून घेऊया.
आता आपण एका बाजूने प्रॉपर मच्छी फ्राय करून देऊया, त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूने शेकून घेऊया. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते, एकदम क्रिस्पी लागते. घरी नक्की ट्राय करून बघा तुम्ही. दोन्ही बाजूने अशी खरपूस अशी भाजून घ्या. आता आपण प्लेटिंगला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपण प्लेटिंग करायची आहे. ही तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते आणि एकदम क्रिस्पी होते. घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सर्वांना नक्की आवडेल. बघू शकता किती भारी दिसतीये, खायलाही खूप छान लागते. घरी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज बघायला आवडत असतील तर कमेंट करा आणि असंच प्रेम देत राहा आपल्या मानसी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. Thank you.